हे फ्रेंड्स, तो आता मी तुम्हाला दाखवते माझी शॉपिंग. हे सगळ्यात पहिले हा मी नेकलेस दाखवते तुम्हाला. हा मी घेतला होता एक 60 रुपीजला. आणि त्याच्यानंतर हे असे इयरिंग्स घेतले. हे इयरिंग्सचा एक जोड आहे अजून. हे पण मला 40-40 रुपीजला पडले. खूप छानसे इयरिंग्स आहेत, एकदम मस्त तुम्ही घालू शकता. हा नेकलेससुद्धा बघू शकता, हा एक छानसा साधासा नेकलेस आहे. हा आहे 60 रुपीजचा. हा स्मॉल गजरा. हे आहे क्लचर्स. क्लचर माझ्याकडे आहेत पण मी तरी घेतले. आणि असे छोटे छोटे रबर्स घेतले होते की रबर्स खूप सुंदर राहतात. आणि दुसरी गोष्ट हे बघा, मला ॲक्च्युली हे असं हे क्लचर घेतलं आहे आणि हे निरंजन. आणि दुसरी गोष्ट शूज चप्पल घेतले, तर ही माझी चप्पल आहे, तुम्ही बघू शकता अशी. या ह्याच्यामधून माझ्या पायाची चप्पल नाही भेटत, पण thank God भेटली आणि ती एकच होती. आणि हा दुसरा छानसा हा तुम्ही बघू शकता, हा घेतलेला आहे फुलदाणी फ्लॉवर पॉट आणि हा आम्हाला पडला होता 250 रुपीजला. सो अशी मी छोटीशी शॉपिंग केली. ठेव आता हे कर. त्रिशाची शॉपिंग आहे ती आता त्रिशा दाखवणार आहे. ही बघा, त्रिशाने आणलेला हा सेट आणलेला आहे.
बस.
परत त्रिशाने हे काय आणलेलं आहे? त्रिशाने हा आणलेला आहे कुकर, काय किचन सेट है ना, किचनचा सेट आणलेला आहे. वाव, याच्यामध्ये काय काय याच्यामध्ये आहे हे बघा, कुकर आहे, परत आपल्याला शेगडी आहे, खूप सारे आपल्याला बघू शकता याच्यामध्ये साहित्य आहे पूर्ण जेवणासाठीचं. वाव, आणि ही गाडी सुद्धा आणली. गाडी कशी पडते दाखव पिलू. ही माझ्या त्रिशाची गाडी बघा, tissue.
अरे बापरे, मला तर घेऊन जा.
Oh wow, it's very nice.
अरे बापरे, मला घेऊन नाही.
आणि त्रिशाने आणलेला आहे हा hair belt, it's very nice. अजून हे काय आहे? बो, हे तिच्या बँगल्स हो ना, बँगल्स बघ बरं किती छान आहेत.
नाही.
त्या मी जबरदस्ती घ्यायला लावल्या. हे आणले तिने रुमाल, जे की त्रिशाला आवडतात. आणि अजून हे काय आहे ग बाई, हे दाखव. ही पर्स पण आहे. या पर्समध्ये तुम्ही बघू शकता छोटे छोटे काय म्हणतात त्याला बोज आहेत, परत त्याच्यामध्ये क्लिप्स आहेत, अशी छोटीशी पर्स आहे, आरसा आहे.
हाँ, इसमें मेकअप.
ओके, आणि ह्याच्यामध्ये काय आहे, ही गण आहे. याच्यामधून काय होतं, गणमधून पूर्ण बलून सारखं ते वॉटर हे येतं. सो असं काय काय आणलेलं आहे ज्या की मॅडमने आणल्यात, खाली ठेवायच्या होत्या. मॅडम घालून दाखवता का?
मैं घालना.
ओके, सो या अशा छानशा चपला त्यांनी आणलेल्या आहेत.
आपको कुछ चाहिए क्या? चाय? आपको चाय बना के दूँ?
Very nice.
आपको चाय बना के दूँ?
Okay, it's very very nice. आणि हे फ्लॉवर पार्ट सुद्धा आम्ही आणलेलं आहे.